आज सुट्टी पण आहे आणि पाऊस पण थांबला आहे, त्यामुळे उसाला खत घालायला शेताकडे चाललो.
खत घालणार तू?
वरच्या गाद्याला.
वरच्या गाद्याला घालणार?
वय.
ती मोठी बारडी तुझ्याकडे राहू दे खताची.
वय.
हां, ठीक आहे.
आणि तुम्हाला दोघांना.
हां.
आजोबांनी तुला.
मी बारकी बादली घेतो, आजोबा एक छोटी बादली घेते, तू मोठी बादली घे. हां, सगळ्यात मोठी बादली.
या मोठा.
हां, तू मोठा आहेस.
फोटो काढू नको.
आज कामावर सुट्टी आहे, मंगळवार असल्यामुळं आम्ही शेताकडे चाललो आहे खत घालायला शेतात.
केवढा आहे का इथे? पप्पा, माझा हात दे.
कारण पाऊस एवढा पडलेला की पूर्ण चिखल झाला, 8 दिवस शेताकडे यायला जमत नव्हतं. आता जरासा पाऊस उघडला आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा.
आई काय गेली?
पावसाच्या दिवसात हे कंप्लीट एका गुडघ्याच्या वरती पाणी आलेलं असते इथं. आता केवढं पाणी आहे बघा इथं. अरे थांब, इकडनं जाऊया आपण. काय आहेत बघून या.
थांब. या. आ गया. अय माते. या या.
हे मागं जे दिसायला लागलंय त्या गाद्याला एक घालायचं आहे खत. आणि
ए थांब या बाबा.
हां.
थांब, ए थांब.
हां, बोल की, बोल की. हां, तू हां, बोल बोल.
आमा. खालती खत घालायचं आहे.
हां.
सुरू हो जाओ. खत अजून आणायचं आहे.
खत आणायला कोण गेलंय?
आजोबा.
हां, ठीक आहे.
चला. आज काय बी बोलत नाही काय ना.
केवढं वारं सुटले बघ. आजोबा किती वाजता येतात? खत घालायचं आहे आणि पाऊस आला तर आणि परत.
10 वाजता.
आजोबांना फोन लावतोस?
आला तो.
आले आजोबा? तू कुठल्या गाद्याला खत घालणार आहेस? खालच्या. शाळा कधीपासून चालू आहे तुझी?
उद्या आहे शाळा.
उद्या आहे? उद्यापासून जाणार ना? शेताकडे यायचं नाही आता. हां, काय शेताकडे यायचं नाही आता, शाळेला जायचं दररोज. जाणार का नाही?
शाळेतनं आल्यानंतर शेताकडे जातो.
शाळेत आल्यानंतर आणि शेताकडे कशाला? काय करणार शेताकडे येऊन तू? हां.
हे बंकर ऊस कसला मोठा झालाय.
काय?
घराकडे जाऊन आणता ऊस कवडा उलटा झालाय तो.
हां.
Yes sir.
तुझा ना हो तो ऊस, माझा आहे तो.
होय, माझा खत आहे तो.
सगळा ऊस माझा आहे ह्यो.
तुझा तो ऊस आणि तुझा त्याकडे चालवलाय तो माझा आहे. तेवढा.
तू कशाला येतोय शेताकडे सारखं? तू काय काम करत नाहीस, काय नाहीस, उगाच इथं. हां.
खत घालतोय की.
काय खत घालतोस? सरक कधी बादली.
अगं बस.
आजोबा आले बघ.
चलो.
तू घे ते खताचं पोतं उचलून डोक्यावरती.
ए, थांबा. अगं, अगं, मुटकी पडली.
चल आरू, चल लवकर.
आजोबा, आजोबा, माझ्या ध्यानात म्हणाले तीन पोरी आहे ती एक होत आहे. इथं गड टाकलो.
ह्यो खत घालायला बघा. चिमणांना खायला घालतात तसं खत घालायला. घाल लवकर लवकर, टाइमपास करू नकोस.
फोटो काढू नको माझं.
होय, फोटो काढतो आणि तुझा टाकतो इंस्टाग्रामला. पाय बघ केवढा चाललाय. अरू,
अरे अरे,
पडशील पडशील. इकडं नाही की तिकडं कुठे गेलीस?
पाणी जरा घालून जोडून काढणार होतो.
<laughs> केवढा चिखल झाला बघा.
आई.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
आयो आयो
<laughs>
आयो आई, पाय बघ माझे. आजोबा.
काय तिकडे घालायचं वाटतं.
टाकला की गोवर.
दे गं.
काय दे?
बघायला.
झालं तुझं खत घालून सगळं? सगळ्या शेताला खत घातलास? हां, जा बघत बस जा.
दे.
यानं लई खत घातला आहे, लई दमला यो खत बीत घालून. वरडून वरडून पुरं केला असणार आहे ना. जा बाबा जा, हे जर जा.
बेडू गेलं माझ्या पायावर.
आणि चला चला, झालं आता खत घालून, चला.
बेडूकच गेला गेला नाही नव्हे.
बारडी ठेवू तिथे एक.
एक ठेवा.
चल आता घरी जायचं झालं.
दे गाणं. दे.
हे बुटाला केवढा चिखल लागलाय बघा. हे बघा. आता इथं आता पाय धुवून जातो. पाणी साठले बघा इथं केवढा. इथं पाय धुतो आणि जाऊया. बघूया इथं. चालू ठेवा. व्यवस्थित. ये पुढं, आजोबा आले गाडी घेऊन मागना. धु धु आणि चल तू. बाय. जर तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असेच व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला, धन्यवाद. परत भेटू पुढच्या अशाच काहीतरी व्हिडिओमध्ये.